सन्माननीय नगरसेवक, पत्रकार बंधू यांनी पण आपलं स्थान स्वीकारावं. आणि आजचा जो हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्यामागची रूपरेषा, त्यामागचे जे आयोजन.
आज आपण राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्तानं आपल्या गावातील, आपल्या शहरातील आणि परिसरातील ज्या बालकांनी शैक्षणिक जीवनामध्ये काहीतरी करून दाखवलं आहे, अशा लोकांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक इतिहासातील सगळ्यात महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहास सांगणाऱ्या स्त्रीचा आज जन्मदिवस आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला ज्या राजकारणामध्ये ती शहराच्या विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न करते, लोकांना पाणी पुरवठा करणं, रस्ते, नाल्या, वीज या मूलभूत सोयी सुविधा पुरवठा करणं एवढ्या पुरतं आमच्या नगरपंचायतीचं काम आहे. दुर्दैवानं नगरविकास विभागामध्ये अशा छोट्या शहरामध्ये क्रीडा, आरोग्य, शिक्षण, माता आणि बालकांचा जो विकास आहे, अंगणवाडी वगैरे या सर्व गोष्टी नगरपालिकेकडे निहित नसतात. त्यामुळं आम्हाला आमच्या बऱ्यापैकी नियंत्रण नाही. मुलांच्या प्राथमिक शिक्षणावर सुद्धा जिल्हा परिषदेची शाळा असेल किंवा अनुदानित घेऊन ती जागा आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेला दिलेली आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही आमच्या परीनं ज्या काही गोष्टी होतात गावातील जन मुलांची, मुलींच्या विकासासाठीच्या गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करतो. दहावी हे महत्त्वाचा टप्पा, यानंतर तुम्हाला आयुष्याला तुमच्या आवडीच्या विषयाकडे जाण्यासाठी तुम्हाला इथून स्कोप आहे. त्या दृष्टीनं सर्व माझ्या लहान मित्रांना मी विनंती करतो की आपल्या या 2 वर्षाचा पुढचा जो टप्पा आहे हा जीवनातला अतिशय महत्त्वाचा टप्पा. त्यातल्या त्यात मुलींची मानसिकता तर अजिबातच नसते, त्यातही इतकं नवीन क्षेत्र निवडून त्यामध्ये आपल्यासारख्या ठिकाणावरून कुठलंही मार्गदर्शन नसताना उत्तीर्ण होणं ही खरोखरच गौरवास्पद बाब आहे. माझ्यासारख्या मलासुद्धा या परीक्षेचं माहिती नव्हती. आम्हाला कोणी विचारलं असतं की एअरफोर्समध्ये जायचं आहे किंवा नेव्हीमध्ये जायचं आहे किंवा ह्याच्यामध्ये पण जायचं आहे, तर अग्निवीरची परीक्षा कशी असते, त्याच्या काय चाचण्या वगैरे असतात, या गोष्टी आम्हाला सुद्धा माहीत नव्हत्या. अशा नवीन एखाद्या फील्डमध्ये जाण्यासाठी तयारी करण्यासाठी या छोट्याशा शहरामधून तिची जिद्द त्यासाठी कामी आली, त्यामुळं तिलासुद्धा मी शुभेच्छा देतो. सर्व दहावी उत्तीर्ण झालेल्या शहरातील आणि परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो. पुढील भविष्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो घने हो बडे, एक पत्र चाह भी, मांग मत मांग मत मांग मत. अग्निपथ अग्निपथ अग्निपथ, तू न थकेगा कभी, तू न रुकेगा कभी, तू न मुड़ेगा कभी, कर शपथ कर शपथ कर शपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. आणि अशी गुणवंत अर्धापूरची कन्या साक्षी सुरेश साखरे यांना अध्यक्ष साहेबांना मी विनंती करते की त्यांनी तिचा सत्कार करावा. सर्वच मान्यवरांना विनंती.
गुच्छ ओढला.
समोर बघा. थोडं जवळ एक मिनिट, एक मिनिट.
कुमारी प्रणिता संजय सावते. आहेत का ते?
समोर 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 बघा.
दिव्या आणि तिच्या पालकांनी यावं व्यासपीठ. त्यानंतर कुमटे रोशनी.
समोर समोर.
विद्यार्थी आणि सर्वांना नमस्कार. मी साक्षी साखरे एका सर्वसामान्य शेतकरी विद्यार्थिनी आहे. माझं 12वीपर्यंत शिक्षण हे अर्धापूर झालेलं आहे. 11वीला मी मीनाक्षी देशमुख कॉलेज होते, त्यामुळे ग्रामीण भागात राहूनच शिकून मी यापर्यंत पोहोचलेली आहे. माझं भारतीय वायुसेनेमध्ये निवड झालेली आहे. ऑल इंडिया म्हणजे पूर्ण भारतामध्ये माझा 93 तर महाराष्ट्रामध्ये दुसरा आहे. महाराष्ट्रात फक्त मुलींची निवड झालेली आहे आणि त्यामध्ये मी एक, त्याबद्दल खूप खुशी आहे मला. आणि माझ्या या प्रवासात सर्वात जास्त माझ्या आई वडिलांनी दिलेली आहे. माझे शिक्षक वृंद ज्यांनी मला घडवले, मित्रपरिवार, त्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि इथं जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एवढी असं सांगू इच्छिते की अशक्य काहीच नसतं. आपण प्रयत्न केला पाहिजे. आपलं जे काही स्वप्न आहे आपण ठरवलं पाहिजे आणि त्यासाठी खूप मेहनत केली पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे, एवढंच सांगते. धन्यवाद.
पण आपल्या लेकरांना मला असं वाटतं की त्यांच्या बुद्धीनुसार त्यांना काय शिकवायचं पाहिजे त्यानुसार त्याला आपण मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये त्याला जे बनायचं आहे त्याच्यासाठी सपोर्ट करायला पाहिजे. तिनं लहानपणापासून म्हणत गेली, पप्पा विमानात बसायचं, विमानात बसायचं, पण ती लहानपणी लहानपणच असते. पण एक सातवी आठवीनंतर 2-3 वर्ष तिनं एक थोडंसं चेंज झालं. नंतर पुन्हा तिच्या लक्षात आलं की नाही, आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे, म्हणून तिनं एअरफोर्सची 12वी झाली, 11वी 12वीपासूनच प्रयत्न सुरू केले ते त्याचा अभ्यास बी केला तिनं. आणि हे जे फॉर्म भरला, फॉर्म भरून एक वर्षाचा प्रोसेस झाला. एका वर्षानंतर काल याचा रिझल्ट लागला. त्याच्यामध्ये तिनं ग्राउंड, मेडिकल हे सगळे एक्झाम पास झाले आणि फायनल लिस्ट लागली. तर तिनं रोज सकाळी 4-5 वाजता उठून जॉगिंग, रनिंग, तिला एका अकॅडमीत ठेवलं होतं मी. अकॅडमीत ठेवून तिनं सगळे जनरल नॉलेज हे ते सगळं कवर झालं. आणि हे जे फील्ड आहे हे आम्ही शोधू शोधू काढून त्याच्यामध्ये तिला सपोर्ट केला. हे जे असं काही नाही आमच्या घरात कोण नाही आणि आपल्या आजूबाजूलाही कोण नव्हतं या फोर्समध्ये, सगळे मिलिटरी आर्मी हे बाजूला होते. एअरफोर्स ही वेगळीच आहे. त्याचं स्वप्न पूर्ण व्हायला त्याबद्दल आम्हाला खूप खुशी आहे. असं वाटायला परिवारात काहीतरी एक सण चालू आहे आपल्या घरामध्ये, तशी खुशी सगळे मित्रमंडळी हे ते भेटायला यायले. आणि आपण आपल्या मुलींना वेगळं क्षेत्रामध्ये तिला जे आवड आहे त्याच्यामध्येच करिअर करू द्यावं एवढं मला वाटतंय. आणि मुलगी आहे म्हणून लवकर लग्न करू नये हे बी मला सांगायचं आहे का बाबा आपल्या मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये काही फरक नाही. मुलीसुद्धा चांगल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव मोठं करू शकतात. आणि खरंच तिनं आम्हाला एक चांगलं वाटायला की बा आमच्या परिवारात आजूबाजूचे फोन आणि आपल्या तालुक्याचं, गावाचं आणि स्वतःचं नाव मोठं करा, असं देशाचं नाव मोठं करावं. पुन्हा आहे सर आणखी की मला फायटर जेट उडवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, कारण याच्यामध्ये तिनं आता एक वर्षानंतर गॅप आहे. एका वर्षामध्ये तिला सांगायचं इंटरनल एक्झाम आहे सर, तर त्याच्यामध्ये तिनं आता पण सुरुवात केली, मला ती एक्झाम द्यायची आणि फायटर जेट उडवायचं म्हणजे उडवायचं. तर तिला आम्ही फुल सपोर्ट करू म्हणलं. त्या ठिकाणी तिला जे मार्गदर्शन भेटेल आणि अडीअडचणी जे काय असतील ते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तिला मागं लावून करून घेऊ. तिची बुद्धिमत्ता बी चांगली आहे सर, त्याच्यामुळे तिनं घडू शकते. बस, धन्यवाद.
अंजमा सज्जाद हुसेन यांनी आहे.
सर, समोर बघा.
मैं नगर पंचायत का शुक्रिया अदा करता हूँ कि बच्चों का हौसला अफजाई अशोकराव साहब ने यहाँ कायम किए। नहीं तो अर्धापुर में 20-25 साल पहले यहाँ से लोग नांदेड़ जाते थे। आज अर्धापुर में अशोकराव साहब के माध्यम से शंकरराव चौहान कॉलेज, डिग्री कॉलेज और उसका कैंपस एक शानदार तरीके से एक बनाया है। मैं तमाम उन बच्चों के वालिद साहब का उनको मुबारकबाद देता हूँ कि आज ये उनका मैट्रिक या 12वीं का साल है, लेकिन उनके पीछे मजबूती से ठहर कर, जैसा आज साखरे साहब की लड़की ने एक अग्निवीर का महाराष्ट्र में दूसरे नंबर पर उन्होंने कामयाबी हासिल की। मैं साखरे का और उनके लड़की को मुबारकबाद देता हूँ कि हमेशा लड़का और लड़की में भेदभाव रहना ही नहीं चाहिए और रहता भी नहीं साखरे साहब।
आपने अपने बच्ची का एक अच्छे से तालीम के इदारे पर उसको जैसा शौक़ है वो आपने पूरा किया। मैं तमाम यहाँ जितने भी लोग आए, पालक वर्ग वाले जितने भी लोग आए, मैं उनसे गुजारिश करता हूँ कि चाहे लड़की हो चाहे लड़का हो, आप 10वीं के बाद 12वीं का कंपटीशन में उतरना बहुत ज़रूरी है। इतना आसान नहीं है, जब तक आप मेहनत नहीं उठाएंगे आगे नहीं बढ़ेंगे। आज हमारे पास हमारे रफ़ीक खाजी है, आज उनको लड़कियाँ 3 हैं, आज उन्होंने होटल पे बैठते हैं, छोटी सी खेती है। और आपके फील्ड के हमारे सज्जाद हुसैन उनका लड़का है डॉक्टर, उनका एक भाई का लड़का डॉक्टर बन रहा है। आज तालीम के मामले में लोगों में बेदारी पैदा हुई, चाहे कितना भी गरीब आदमी हो उसको लग रहा कि ये प्रॉपर्टी या और कोई बैलेंस रहा तो नहीं, जितनी तालीम से इज्जत होती है। डॉक्टर साहब वो दौर में मुझे ऐसा लगता है आप 80 की बैच के हैं, 77 के हैं, आप और आपके एक जोड़ीदार थे वो टाइम में BFS पतंगे साहब, उसके बाद श्याम जोशी उनका था, उसमें कुरैशी साहब थे। ये ऐसा 82, 80, 83, 84 ऐसे कंटिन्यू बैचेस निकले थे। मैं नगर पंचायत का फिर डबल से शुक्रिया अदा करता हूँ कि हर बार ऐसे प्रोग्राम लेना, ताकि अर्धापुर के पालक हो या बच्चे हो या अर्धापुर के पत्रकार हो या अर्धापुर के और तमाम लोग हो, उनसे 3 महीने में 4 महीने में अर्धापुर और अच्छा कैसा बना सकते हैं, अर्धापुर में क्या चीज़ की कमी है, सजेशन मांगना चाहिए और उस सजेशन के ऊपर नगर पंचायत ने बेहतर यानी नियोजन करते हुए अर्धापुर का नाम और अपने नेता अशोक राव साहब का नाम आगे बढ़ाना चाहिए। मैं तमाम लोगों का शुक्रिया अदा करता हूँ जो यहाँ आए और मुझे बोलने का मौका दिया। धन्यवाद।
पुण्यतिथी आणि त्यानिमित्त नगर पंचायत अर्धापूर यांनी घेतलेला कार्यक्रम, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे बंधुतुल्य छत्रपती कानोडे साहेब, अरुणजी देशमुख साहेब, शेख साबिर साहेब, सर्व नगरसेवक, सर्व इथं पालक जमलक आणि सर्व विद्यार्थी मित्र सर्वांनी, कारण असे कार्यक्रम घेणं हे अत्यावश्यक आहे. प्रमाणे कोणतेही मुलं त्यांना 10वी असो 12वी असो, 10वी हा त्यांच्या शिक्षणाचा पहिला टप्पा आणि प्रत्येकानं पुढच्या शिक्षणाकरता त्यांना एक मार्गदर्शन आणि एक प्रकारचा उल्हास. खरंच आपला इथं सत्कार झाला, इथं सत्कार झाल्यानंतर जराशी जी आम्ही कोणाला माळ घालायची असेल तर त्याला सप्त्याच्या स्टेजवर आणून माळ घालतो का त्याला नेऊन घालत, कारण स्टेजवर माळ त्याची वाढ असं त्या.
शिंदे साहेब, नगरसेवक प्रवीणजी देसाई, नगरसेवक तरलाटे साहेब, नगरसेवक रावजी राऊत साहेब, डॉक्टर ओमप्रकाशजी जडे साहेब, उपस्थित सर्व पालक, कारखान्याचे संचालक साखर आणि गुरु आदरणीय काळे साहेब, सचिनजी काळे, उपस्थित सर्व पालक. खरं म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी या विचाराची प्रेरणा घेऊन त्यांचा जो राज्यकाळ आहे त्या विचाराची प्रेरणा घेऊन जवळजवळ 2 वर्ष आपल्या शहराचा भार या ठिकाणी सगळ्यांसह चालवत आहे. आणि हे कारभार होत असताना मला कुठेतरी वाटलं की, कारण नगरपंचायतचं सीओ साहेबांना सांगितलं की नगरपंचायतचं हे काम नाही आहे, नगरपंचायतचं काम मूलभूत जे सुविधा आहे अन्न वस्त्र निवारा, त्या संदर्भामध्ये जे जे नळ पाणी योजना, रस्ते या संदर्भात नगरपंचायतचं काम आहे. पण याच्या पलीकडे जाऊन, कारण आता आपण हे आधुनिक युगामध्ये आता जर आपण बघितलं तर हे एका बाजूला खूप जात आहे आणि आपण एका बाजूला आपण त्याच गोष्टीमध्ये गुरफटलेलो आहोत. याच्यातून बाहेर निघण्याची एक सुवर्ण संधी आहे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक कौतुकाची थाप अभ्यास केलेला आहे किंवा जे आपलं जे 10वी आणि 12वीचं जे वर्ष आहे हे खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्या आयुष्यामध्ये ते टर्निंग पॉईंट असतं आणि याच्या 2 वर्षामध्ये जे मेहनत करील त्यांना आयुष्यभर चांगली जीवनशैली किंवा चांगलं जीवन जगता येतं. आणि ज्यांनी या 2 वर्षामध्ये नुसतं काही न करता जर ऐश आराम केली तर त्यांना आयुष्यभर खडतर जीवन जगावं लागतं, हे एवढं मला माहिती आहे. दुसरी गोष्ट, कुमारी साक्षीचा सत्कार करायचा होता, खूप लेट झाला, कारण की 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवायचा होता. हे 2 वर्षापासून आमचं चाललं होतं सत्कार ठेवायचा, पण यावर्षी योग आला. खरं म्हणजे नगरपंचायतचे मुख्याधिकारी शैलेशजी फडशे सर यांचे खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी या कार्यक्रम घेण्यासाठी आणि नगरपंचायतमधले जे कर्मचारी आहेत जसं की जाधव साहेब असतील, शिवाजीराव असतील, तमलवाड मॅडम असतील, आमचे सर्व कर्मचारी त्यांनी हे कार्यक्रम घेऊच सर म्हणून जे प्रोत्साहन दिलं, कारण सगळे आपले विद्यार्थी आहेत आणि आपल्या मुलांना कुठंतरी या कौतुकाची थाप मिळाली पाहिजे, जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये ते कुठेतरी आपल्या मोठ्या पदावर गेले पाहिजे आणि अर्धापूरच्या वैभवामध्ये त्यांनी भर टाकली पाहिजे. जसं की साक्षीने, खरं म्हणजे साक्षी प्रॉपरची गणपूरची आहे. आता तिच्या लहानपणापासून तिच्या आईचं बघितलं मी, तिच्या आईचे खूप लहानपणी खूप हालापेष्टा होत्या. माझ्या बाजूला तिची आई राहत होती, तिनं खूप हालापेष्टा सहन करून आणि तिच्या वडिलांनी सुद्धा, कारण खडतर परिश्रमातून यांचं कुटुंब यांनी खडतर परिश्रम, कारण त्यावेळेस त्यांची परिस्थिती तिच्या आईची एवढी खडतर होती की त्या परिस्थितीतून तिनं शिक्षण घेतलं, स्वतः ती ग्रॅज्युएट आहे. आई ती सुद्धा LIC करत करत, शेती करत करत कमी याच्यामधून त्यांनी त्यांचे जीवन स्वतः अर्धापूरला प्लॉट घेऊन घर बांधणं हे काही जोक नाही, पण त्यांनी केलं ते. आणि त्याच पद्धतीनं मुलीला घडवलं. बघितलो लहानपणापासून त्यांना बघितलं, तिच्या आईकडे ज्यावेळेस येणं होतं ते तिच्या दररोज माझ्या घरी यायची, कारण माझ्या बाजूलाच तिची आई राहायची लहान असताना. या परिश्रमातून ही घडणं खरं म्हणजे हिच्या आईचं आणि वडिलाचं खूप मोठं तिला प्रोत्साहन आहे. आणि हे क्षेत्र म्हणजे आपल्या ग्रामीण भागातून, अर्धापूर जरी तालुका असला तरी आपण ग्रामीण भागाची जीवनशैली जगत आहोत आणि या ग्रामीण भागातून साक्षी मुलं अग्निवीर होत असेल तर ही खूप अर्धापूरसारख्या शहरामध्ये तुझं खूप खूप अभिनंदन कर. अर्धापूरच्या आमच्या वैभवामध्ये भर पडली. दुसरं गुणवंत विद्यार्थ्यांना मी एवढं सांगेल की तुमचे सत्कार खूप फळले, ते सत्काराचं तुमच्या डोक्यात जाऊ देऊ नका, कारण तुम्हाला याच्या पलीकड खूप खडतर परिश्रम करायचे. खूप विद्यार्थी मी असे बघितले की 10वी आणि 12वीला 95-96% गुण मिळाले, पण नंतरच्या आयुष्यामध्ये ते अनसक्सेस राहिले. मी म्हणजे खूप मोठे असं नाही, लक्षात घ्या, येणारा काळ तुम्ही याच्यापेक्षा दुप्पट मेहनत केली तरच तुम्ही स्पर्धेत टिकसाल, कारण स्पर्धा एवढी मोठी आहे आणि या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला दुप्पट मेहनत करावं लागेल. आणि त्यासाठी आता हे तुमचा संघर्ष सुरुवात झालेला आहे. तुम्ही आयुष्याच्या संघर्षामध्ये आता उतरलेला आहात. 12वीच्या नंतर तुम्हाला आयुष्यामध्ये जर चांगलं आयुष्य तुम्हाला जर जगायचं असेल तर खडतर परिश्रम ते कोणालाही चुकले नाहीत आणि तुम्हाला पण चुकणार नाहीत. त्यासाठी आता परिश्रम करा, येणारा काळ तुम्हाला चांगल्या याच्यामध्ये जाईल, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आणि आमच्या एका मेसेजला खरं म्हणजे पत्रकार बंधूंचे सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आमच्या एका मेसेजवर सर्व विद्यार्थी आपण आलात, पत्रकार बंधूंनी सुद्धा प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नगरपंचायतकडून आता यावेळेस तर छोटेखानी कार्यक्रम होता, पण याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम पुढच्या वेळेस आमचा घेण्याचा प्रयत्न राहील. आमच्या कुठं काही चुका झाल्या असतील तर आम्हाला क्षमा करा. आणि आपल्याला जे झाड दिलेलं आहे ते झाड आपण प्रत्येकाने लावावं आणि वृक्षारोपण करावं, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि दुसरं एक जाता जाता सांगतो, एक आम्हाला थोडं पैशाचं थोडंसं हे असल्यामुळं आपल्या अर्धापूर शहरामध्ये आता शाळेचं याचं सीओ साहेबांनी सांगितलं, 1 कोटीची अभ्यासिका आपल्या अर्धापूर शहरामध्ये करण्याचा आमच्या सर्व नगरसेवक सेवकांचा मानस आहे, जेणेकरून आपले जे विद्यार्थी MPSC UPSCचे जे अभ्यास करतात त्यांना जे नांदेडला जावं लागतं त्याची सुविधा अर्धापूर शहरामध्येच निर्माण व्हावी यासाठी आम्ही अभ्यासिकेचं सुद्धा नियोजन लावलेलं आहे. आता ते निधीवर अवलंबून आहे कधी होईल ते, पण त्याचं सुद्धा आम्ही ठराव घेतलेला आहे. एवढंच आपल्याला सांगतो की येणाऱ्या काळात सुद्धा ती आपल्याला सुविधा निर्माण होणार आहे. आपण आलात, सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.